सिन्नर येथील माहेश्वरी मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी चैत्र महिन्यातील गणगौर सण साजरा करून भारतीय संस्कृतीचे जतन करण्याचा प्रयत्न करण्यात आला. बारा दिवस चालणाऱ्या या गणगौर सणात भगवान शिव व माता पार्वती हे बारा दिवसांकरता माहेरी येतात. तो आनंद महिला मोठ्या उत्साहात साजरा करतात आणि भगवान शंकर व माता पार्वती यांच्या मूर्त्यांची आकर्षक सजावट करून भव्य अशी पारंपरिक वाद्यात मिरवणूक काढून या सणाची सांगता करतात. सिन्नर शहरातही माहेश्वरी मंडळाच्या महिला वर्गांनी एकत्र येत हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. भगवान शंकर व माता पार्वती यांच्या मूर्त्यांना आकर्षक अशा दागदागिन्यांची सजावट करून पारंपरिक पेहराव घालत महिलांनी मोठ्या उत्साहात ही मिरवणूक काढली. यामध्ये माहेश्वरी समाजाचे एक वैशिष्ट्य दिसून येते. त्यातून एकता, आपली भाषा, रीतिरिवाज, संस्कृतीचे जतन होत असते. मिरवणुकीत पारंपरिक गाणे गात नृत्य करून महिलांनी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. ही मिरवणूक शहरातील नरसिंह मंदिर, सातपीर गल्ली, शिंपी गल्ली, जुनी नगर परिषद, छत्रपती शिवाजी महाराज चौक, तानाजी चौक, पडकीवेस, धारणकर गल्ली व परत नरसिंह मंदिरात येऊन या शोभायात्रेची सांगता करण्यात आली. या माहेश्वरी महिला मंडळाच्या चांडक काकी, शोभा कलंत्री, किरण नावंदर, शशिकला कासट, चंदा भट्टड, सपना जाजू, स्वाती ओझा, संगीता ओझा, ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा आदींसह माहेश्वरी मंडळाच्या महिलांचे विशेष सहकार्य लाभते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
श्रीकृष्ण. मी सिल्ला सिन्नर माहेश्वरी महिला मंडळाकडून चंचल मुंदडा. आमच्याकडे शीतळा सप्तमीपासून गणगौर या उत्सवाची सुरुवात होते. गण म्हणजे शंकर आणि गौर म्हणजे पार्वती, ह्या दोघं मा माहेर माहेराला आलेल्या असतात गौराई. तर तिचा आम्ही सन्मान करतो. तिची मिरवणूक काढून गावातून शोभायात्रा काढली जाते व बारा दिवसानंतर त्यांना पाठवलं जातं.
माहेश्वरी समाज व सारस्वत समाज यांच्यातर्फे गणगौरचा शिया सप्तमीपासून बारा दिवस एक उत्सव साजरा केला जातो आणि त्या उत्सवामध्ये ईसर पार्वती म्हणजे शंकर मा शंकर आणि मा पार्वती यांची हे माहेरी आलेले असतात, पार्वती माहेरी आलेली असते आणि तिथे त्यांची उत्साहाने स्वागत होते. हा सण महाराष्ट्रभरात तसेच राजस्थानमध्ये सर्व सर्वीकडे उत्साहाने होतो व हे बारा दिवस आम्ही सर्व ईसर पार्वती म्हणजेच महादेव आणि पार्वतीजीची मिरवणूक काढतो आणि त्यांच्यासमोर उत्साह उत्साहपूर्वक गाणे वगैरे म्हणून तो आनंद सेलिब्रेट करतो आणि एक आमच्या संस्कृतीचा अविभाज्य हिस्सा आम्ही सर्व महिला मिळून सांभाळत आहोत. महत्त्वाचं श्रेय आमच्या चांड काकीजी तसेच कलंत्री काकीजी आणि आणि संपूर्ण महिला मंडळाचे आहेत. याबद्दल आम्ही सर्व महिला सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद करतो.